जे अध्यक्ष लाभलेले आहेत, जे अतिशय तरुण तडफदार अशा प्रकारच्या, आणि त्यांच्याकडे पाहून सर तुम्ही इथे आल्यानंतर आम्हाला कसं वाटतं सांगू का? एका शब्दात सांगतो. कुणा कुणाला भार वाटतो, जीवन मज रविवार वाटतो, आणि तुम्ही इथे आल्यानंतर आम्हाला उन्हाळा सुद्धा थंडगार वाटतो.
आणखी एकदा.
म्हणजे आपको देखकर मैं आपको क्या जवाब दूं, आपको देखकर मैं आपको क्या जवाब दूं सर? बगीचे में खूबसूरत फूल होता तो लेके आता, लेकिन जो खूब गुलाब है उसको गुलाब क्या दूं?
वा वा वा.
की अशा प्रकारची मैफिल आपल्या या शिरपूर तालुक्यामध्ये आदरणीय श्रीराम सर, आदरणीय आपले लोहार सर यांच्या जे मेहनतीने आपल्या शिरपूर शहरामध्ये खरंच उभी राहते, हे आपल्या सर्वांचं भाग्य आहे. त्याच्यामुळे असा माहोल या शिरपूर शहरात तयार होतोय.
सगळे साक्री, पिंपळनेर, नवापूर सगळे काव्य बंद पडलेले आहेत, शिरपूरचं चालू आहे.
चालू आहे. खरी गोष्ट आहे.
या दोघांची खूप मेहनत आहे सर, खूप. जे असा माहोल शिरपूर शहरामध्ये असा एक मैफिल या ठिकाणी संगीत मैफिल भरते, याच्यासाठी या दोघांना आपण मनुष्य शतशः त्यांचे आभारी राहू. सर, मोहब्बत रंग लाती है जब दिल दिल से मिलता है. मोहब्बत रंग लाती है जब दिल दिल से मिलता है, लेकिन शिरपुर में ऐसा माहौल बहुत मुश्किल से मिलता है.
वा वा वा. माशाअल्लाह.
माझ्या कवितेचे नाव आहे इथे कुणावर रुसू नका. इथे कुणावर रुसू नका.
रुसू नका.
वेडा समजतील लोक तुला, वेडा समजतील लोक तुला, वेडा समजतील लोक तुला, उगाच जास्त हसू नको.
वा वा, क्या बात है, क्या बात है.
चालताना पडशील गटारीत, चालताना पडशील गटारीत, चालताना पडशील गटारीत, जास्त दारू ढोसू नको.
अरे बाप, क्या बात है.
काय रुबाब तुझा देखना, काय रुबाब तुझा देखना, काय रुबाब तुझा देखना, असा बोलण्याला फसू नको. प्रेम करून घे इथे लवकर, प्रेम करून घे इथे लवकर, प्रेम करून घे इथे लवकर, जीवाला उगाच घासू नको. गे समजतील सर्व तुला, गे गे समजतील सर्व तुला, अरे गे समजतील सर्व तुला, टाळ्या टिपत बसू नको. जीवन आहे दोन घडीचे, जीवन आहे दोन घडीचे, जीवन आहे दोन घडीचे, इथे कुणावर रुसू नको, इथे कुणावर रुसू नको.
वा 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 वा. छान.